रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे व्ही नेकमध्ये. ठीक आहे, तर व्ही नेक आपल्याला नेमका कसा घ्यायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओत बघणार आहेत. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे जे आहे ते ब्लाऊजचं बॅक पार्ट तयार केलेलं आहे. फक्त अस्तरवर टक्स घेतलेले आहे. जेव्हा असं वर्क येतो जिथं टक्सची मार्किंग नसते मेन कापडवरती, तेव्हा आपल्याला फक्त अस्तरवर टक्स घ्यायचे असतात. तर मी इथं शोल्डर घेतलेला आहे साडेसात इंचाचं, त्यानुसार मी इथं कॅनव्हास पेपरची घडी घातली. आता आपण डायरेक्टली गळ्याची मार्किंग कॅनव्हासवर करणार. चार इंच गळा रुंदीला घेतला आहे आणि डीपमध्ये गळा आहे आपला दहा साडेदहापर्यंत. आता आपण खाली पण चार मोजत असं काटकोन केला आणि स्केलच्या मदतीने डायरेक्टली आपण व्ही शेप दिलेला आहे. आता तुम्हाला वाटेल की हा झाला व्ही शेप, पण व्ही शेप जरी म्हटला तरी त्याला आपल्याला थोडा नॉर्मल राऊंड शेप द्यायचा आहे, कारण व्ही नेक तेव्हाच शोभून दिसतो किंवा तेव्हाच छान दिसतो जेव्हा आपण त्याला असा आकार देत असतो. आता दिलेल्या आकाराच्या बाहेर मी पाऊण इंचावरून एक मार्किंग केलेले आहे आणि दुसऱ्या बाजूने मी जो आतील शेप आहे आपला मेन गळ्याचा तो ड्रॉ करून घेतला. आता बाहेरील जेवढं काही एक्स्ट्राचं आपलं कॅनव्हास आहे, मार्जिनचे जे सोडलेलं आहे त्याच्या बाहेरचं आपण कट केलं. व्यवस्थित असं आपल्याला कट करायचं आहे. तुमची शिलाई परफेक्ट असेल तर तुम्ही पाऊण इंच एकदम करेक्ट पाऊण इंच मोजून घ्या. आता हा ठसा मी असा चिपकवून घेतला, तसंच मी त्याला फोल्ड करून घेतलेला आहे. आता जी दोरी असते ना आपली लटकनची, ती दोरी आपल्याला दिसायला नको, एकदम अल्टरच्या फिनिशिंगने लागायला हवी. यासाठी बघा मी इथं अडीच इंचावर पॉईंट लावून घेतले. त्यानंतर आता ही दोरी मी फक्त आणि फक्त जो आपण ठसा तयार केलेला आहे व्ही नेकचा त्यावरती मी अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेते की जेणेकरून एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपली ही दोरी तिथं लावली जायला हवी. तुम्हाला देखील प्रोफेशनल पद्धतीने जमणार आहे जेव्हा तुम्ही असं करत असणार. तर खूप महत्त्वाचे असे छोटे छोटे टिप्स ज्या असतात, ज्या ज्याच्याने तुमच्या कामाला फिनिशिंग येईल, अशा महत्त्वपूर्ण गोष्टी मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते.
तर बघा आता मी इथं तयार झालेल्या बॅकपार्टचे देखील सेंटर काढून घेते आणि ठशाला पण आपण सेंटरला कट लावलेला आहे. आता आपण याला काय करणार आहेत, शिद्या पार्टवरून लक्षपूर्वक बघा, आपण व्ही नेक एकदम परफेक्ट फिनिशिंगला यायला हवा यासाठी मी कॅनव्हासवरती कटिंग केलेलं आहे आणि ब्लाऊज आपलं ब्लाऊज पीसचा जो बॅक पार्ट आहे तो शिदा आपल्याला दिसतोय, त्यावरती मी सेंटरला सेंटर मॅच करत व्यवस्थित असं पिनांनी सेट करून घेते. आता दोरीवाला पार्ट आपला खाली गेलेला आहे, आपण दोरी बघा बरोबर अशी सेट केलेली आहे की जेणेकरून ते आतमध्ये जाणार आहे आणि बाहेरून एकदम छान अशी फिनिशिंग आपल्याला इथं मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ह्या सर्व गोष्टी फॉलो करा की जेणेकरून तुमच्या शिलाई कामाला फिनिशिंग येईल आणि व्ही नेक असा प्रॉपर आपल्याला बनवायचा असतो. आता व्ही नेक जो आहे तो आपण बोट नेकमध्ये तसंच ओपन गळ्यामध्ये पण बनवू शकतो. जे मी साडेपाचचे शोल्डर घेते किंवा पाचचे शोल्डर घेते त्यामध्ये देखील आपल्याला व्ही नेक बनवता येतो कस्टमरच्या चॉईसनुसार. आता माझ्या ह्या कस्टमरला मागे तसंच पुढे दोन्ही बाजूला व्ही नेक हवा होता म्हणून मग मी अशा पद्धतीने व्ही नेक इथं बनवलेला आहे. आता बघा आपले बरोबर गळ्यावरती स्टिचिंग झालेली आहे. एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे आतील तो आपण कट करतोय. फक्त आणि फक्त पाव इंच मी तिथं राहू देणार आहे. त्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित अशी कटिंग करत आता आपण इथं हा जो काही पॉईंट आहे तिथं बरोबर कट लावायचा आहे. पॉईंटला व्यवस्थित कट लावायचा आणि राऊंड शेपवरती देखील आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. एकदम असे कट लावून घ्यायचे. आता इथं थोडं जास्ती वाटतं मला, तर मी ते थोडं व्यवस्थित लेवलला करून घेते असं. आता हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बोटाच्या मदतीने छानपैकी असं प्रेस करायचे आहे की जेणेकरून ते आपल्याला पलटवण्यात इझी होणार आहे आणि एकदम छान असं आपलं ते पलटवून होणार आहे. बघू शकता दोरी किती फिनिशिंगमध्ये आपली आलेली आहे. अगदी ती दोरी बघा, कस्टमर्स ज्यावेळेस ब्लाऊज अंगात घालतात मग त्या दोरीचे टोक, आता ही जी दोरी होती माझी त्याच्यामध्ये थोडासा असा जरीच्या तार आहे, तर मग ते आपल्याला टुचते, परत तिथं इचिंग होते, रॅशेस पडून जातात कोणाकोणाला. तर मग दोरी आपण अशी एकदम अल्टरच्या फिनिशिंगने लावून घेतलेली आहे. जेव्हा माझी दोरी मी कॉटनची लावत असते का, कारण कसं असतं आपल्याला प्रत्येक व्हेरायटीमध्ये कलर अवेलेबल मिळत नाही, मग ज्यावेळेस मला ह्या व्हेरायटीमध्ये कलर असतात तेव्हा मी दोरी अशी व्यवस्थित लावून घेत असते. आता तुम्ही म्हणत असणार की माझे व्हिडिओ बरेच बघितले असतील, तर मी भरपूर व्हिडिओमध्ये दोरी डायरेक्टली अशी लावत असते ब्लाऊजला, पण ती दोरी नरम असते आणि ती टुचत नाही. ही ही जी दोरी मी ह्या ब्लाऊजसाठी यूज केलेली आहे ही मात्र टुचणारी आहे, थोडीशी टुचत असते, तिचे टोक मोकळे राहिले म्हणजे मग ते इचिंग होते आपल्याला आणि मग परत प्रॉब्लेम नको कोणाला, म्हणून आपण याला अल्टरच्या फिनिशिंगने लावून घेतलेले आहे. आणि ब्लाऊजला अजून खूप सुंदर लुक येऊन जातो जेव्हा आपण अल्टरच्या फिनिशिंगने लावतो तेव्हा.
तर आता मी याला कलर कॉम्बिनेशनमध्ये लेस घेतली आणि ती देखील मी लावून घेतलेली आहे. आता ह्या ब्लाऊजच्या स्लीव देखील डिझायनर असल्यामुळे कापड माझ्याकडे अजिबात शिल्लक नव्हता. आता हा जो काही कापड आपल्याकडे उरलेला आहे तो म्हणजे ठशातला, तर याचं कॅनव्हास देखील आपण कामात घेतोय. पाच इंच मी असं आडवं मोजून घेतलेलं आहे आणि उभं मी असं साडेचार इंच मोजून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा अस्तर मेन कापड तसंच आपलं हे कॅनव्हासवालं अजून परत एक अस्तर, असं हे तीन लेअरमध्ये आपण इथं एक आयत आकार जो बॉक्स आहे तो स्टिचिंग करून घेतोय. तर हा आयत आकार बॉक्स मी इथं बघा चार इंचच मोजून घेतलेला आहे. वरती आपली मार्जिन जाणार आहे, आडवं पाच उभं चार असं मोजत एकदम छान असं आपण हे तयार करून घेणार. तर आता मी अशा पद्धतीने जसा जो ठस्सा माझ्या हातात आला मी तसाच घेतला आणि त्यावरती मी मार्किंग करत स्टिचिंग करून घेतलेले आहे. याला पलटवायचं कसं ते दाखवते, कारण चारही बाजूंनी तर आपली टीप टाकून झालेली आहे. बघा आता आपल्याला फक्त हातात कॅनव्हासवालं पार्ट, कॅनव्हास आणि अस्तर, फक्त कॅनव्हास आणि अस्तर येईल असं आपल्याला हातात घ्यायचं आहे आणि मध्ये सेंटरला असा नॉर्मल छोटासा कट लावायचा आहे. खूप काळजीपूर्वक तुम्हाला हे काम करायचं असतं की जेणेकरून आतील जो आपला मेन कापड आहे तो कट नको व्हायला, याची आपल्याला इथं काळजी घ्यायची असते. आता मध्ये मी छोटासा असा कट लावून घेतला आणि चारही कॉर्नरला आपण असं कट करून घेतलेलं आहे की जेणेकरून आपले जे चारही टोक आहेत ते सहज पद्धतीने आपल्याला काढता येतील. बघा आता छोट्याशा कटमधून आपण संपूर्ण हा जो काही आहे तो बोसाठी आपण कापड बनवलेला आहे तो असा पलटवून घेणार. वाव, एकदम छान असं आपलं हे तयार होतं आहे. आता पेनाच्या मदतीने मी याचे टोक काढून घेणार आहे. चारही टोक मी पेनाच्या मदतीने काढून घेणार आहे आणि नंतर मग हवं तर तुम्ही यावरती अजून प्रेस करू शकता, कारण कॅनव्हास लावल्यामुळे याला खूप छान असा मस्त कडकपणा आलेला आहे. कापड तर आपला एकदम असा बारीकच होता म्हणून मग मी याला कॅनव्हासचा वापर केलेला आहे बो बनवण्यासाठी. बघू शकता ही सीधी बाजू आहे. आता आतमध्ये मी हे प्लेट घेते आणि मशीनच्या मदतीनेच मी इथं मशीनचे टाके टाकून घेते. ठीक आहे, दोन तीन टाके येतात, त्याला आपल्याला डबल करायचं आहे की जेणेकरून आपला हा जो काही बो आहे तो सुटणार नाही. वाव, किती छान असा बो तयार झाला. आता यावरती मी कलर कॉम्बिनेशनमध्ये बटन लावून घेणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.